तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आमचे मनोहर पंत आणि हे सुधाकर पंत, दोघंही अनाजी पंत. मी तर आबा ठरवलंय, या बारीला शिंदे भाजपणार. हा पक्का आहे.
नमस्कार, सत्यकाम न्यूजमध्ये आपल्या दर्शकांचं स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे pandharpur शहराध्यक्ष आपल्यासोबत बातचीत करणार आहेत. कारण निवडणुका विधानसभेत झालेल्या आहेत, निकाल जो आहे तो सगळ्यांना सर्वश्रुतच आहे. आता जे निवडणूक येणार आहेत ते महानगरपालिका म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्था ही निवडणुका येणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर निवडणुकी अगोदरच वातावरण तापलेलं चित्र पाहायला मिळत आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण 2 दिवसाखाली pandharpurमध्ये एका सामाजिक कार्यक्रमामध्ये मोहोळचे आमदार राजू खरे आणि म्हाड्याचे आमदार अभिजित पाटील यांनी एका विशिष्ट वक्तव्य केलं आहे, एका नेत्यावर खालची पातळी सोडून जे वक्तव्य केलं आहे, टीका केली आहे, त्याबद्दलच आपण आज अध्यक्ष शहराध्यक्ष विक्रमजी शिरसट यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणजे नेमकं निवडणूक नगरपालिका अजून लाभ आहे, तरीही त्याचा पडसाद आता तरी चित्र वेगळं दिसायला पाहायला मिळत आहे. कारण एका पातळी सोडून आमदार जे आहेत, जे काही विशिष्ट मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांनीच खालची पातळी सोडून नेत्यांवरती आपल्या टीका केलेली आहे. काय सांगा?
काल एका कार्यक्रमामध्ये मोहोळचे आमदार राजू खरे यांनी स्वर्गीय आमचे श्रद्धास्थान कैलासवासी सुधाकर पंत परिचारक यांच्यावरती, म्हणजे जे व्यक्ती आहेच नाही त्या व्यक्तीवर तितक्या खालच्या पातळीची टीका केली, जाती जातीत तेढ निर्माण व्हावा अशी टीका केली. त्या टीकेचा आम्ही काल भरपूर त्यांचा समाचार घेतलेला आहे, त्यांचा निषेध नोंदवलेला आहे. आणि ह्या अशा आमदारांना हे असं वक्तव्य न शोभणार आहे. तरी या घटनेचा आम्ही सर्व असंसदीय वक्तव्य आहे त्यांचं, त्याचा आम्ही जाहीर निषेध केला होता. आम्ही परिचारक समर्थक असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील यांच्या वतीने काल शहर पोलीस स्टेशनमध्ये एक निवेदन पण दिलेलं आहे की अशा या आमदारांवर कठोर कारवाई व्हावी असं एक पत्र दिलेलं आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामाजिक न्याय विभागाचे मंत्री, तसेच कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक, सोलापूरचे अधीक्षक यांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे की या आमदारांवरती कठोर कारवाई व्हावी.
निरीक्षक, SP.
त्यांचा मतदारसंघ हा मोहोळ मतदारसंघ आहे आणि मोहोळ मतदारसंघाचा विकास सोडून त्यांनी पंढरपुरामध्ये येऊन ढवळाढवळ करून असं त्यांना काहीही सिद्ध होणार नाही, कारण इथली जनता फक्त आणि फक्त परिचारक साहेबांच्याच नेतृत्वाखाली आत्तापर्यंत ते गेले 20 ते 25 वर्षापासून नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल किंवा मार्केट कमिटी असेल, सर्वत्र निवडणुका हे सत्ता परिचारक साहेबांची राहिलेली आहे. आणि त्यांनी अशा आमदारांनी इथे येऊन जर कोणत्याही प्रकारचं चॅलेंज देणार असेल तर आम्ही परिचारक समर्थक म्हणून त्यांना कधीही स्वीकार करणार नाही. जशा त्याचंच उत्तर आम्ही त्यांना देऊ.
भाषणातून अनेक त्यांनी टीका टिप्पणी केलेली आहे, जमिनी ते सुमार लाटले गेलेले आहेत, असं त्यांनी भूखंड लाटले गेलेले आहेत असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
भूखंड.
हे मोहोळ मतदारसंघाचे आमदार आहेत, ते अनावधानाने आमदार झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना काय बरळावं काय बोलावं याचं भान पण राहिलेलं नाही. आणि असे काय त्यांनी जमिनी लाटले असतील, आमच्या नेत्यावर ते आरोप करत असेल, त्यांनी पुरावा द्यावा, आम्ही काय त्यांनी काय म्हणेल ते ऐकायला तयार आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे, कारण एक एक विशिष्ट मतदारसंघाचे जे आमदार आहेत ते सध्या निवडून आलेले आहेत, तर त्यांनी मतदारसंघ सोडून इतर ठिकाणी त्यांनी असं लक्ष घालणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
त्यांचं हे मतदार म्हणजे लक्ष घालणं, कारण त्यांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात लक्ष त्यांनी अशी एक त्यांची मी पत्रकार परिषद बघितली होती की परिचारक साहेबांनी मोहोळ मतदारसंघात जोडलेले pandharpur तालुक्यातले 17 गावामध्ये लक्ष घालायला नाही पाहिजे होतं.
17 गावात.
हे त्यांचं विधान अतिशय चुकीचं आहे, कारण
गट.
आदरणीय प्रशांतराव परिचारक हे सोलापूर जिल्ह्याचे भाजपचे नेते आहेत, भारतीय जनता पार्टीचे हेड क्लस्टर आहेत ते, आणि त्यांच्यावरती पक्षाने माढा मतदारसंघ असेल किंवा मोहोळ मतदारसंघ असेल किंवा pandharpur मंगळवेढा मतदारसंघ असेल किंवा सांगोला मतदारसंघ, या 4 मतदारसंघाची जबाबदारी त्यांच्यावरती दिली होती. त्याच्यामुळे त्यांना पक्षाचा प्रचार करणे, पक्षाचा उमेदवार निवडून आणणे हे त्यांचं प्रथम उद्दिष्ट होते. आणि त्यांनी इकडं लक्ष घालू नये, तिकडं लक्ष घालू नये हे आमदारांचं वक्तव्य अनिंदनीय आहे. लोकशाहीला म्हणजे लोकशाहीच्या विरोधातलं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. की कैलासवासी सुधाकर पंत परिचारक हे व्यक्ती म्हणजे सध्या आहेत नाही, आणि त्यांना त्या व्यक्तीबद्दल म्हणजे पूर्ण आत्तापर्यंत त्यांचा इतिहास बघितला की मंत्रिमंडळसुद्धा त्यांना आदराने नतमस्तक होत होतं, पण अशा व्यक्तीवर ह्या राजा मोहोळचे आमदार त्यांचं वय पण नाही तेवढा त्यांना राजकीय अनुभव आहेत परिचारक परिवारांना, आणि त्यांनी असं वक्तव्य केलं अण्णाजी पंत असेल किंवा त्यांची शेंडी उपटून असं हे जाती म्हणजे जाती जाती तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलं. आणि त्यासाठी आम्ही राज्यपाल असेल, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल यांना भेटून व तसेच त्यांच्या पक्षाचे नेते असतील त्यांना भेटून यांची राजीनाम्याची मागणी केली. या अशा आमदारांवरती गुन्हा जर दाखल नाही झाला तर आम्ही भारतीय जनता पार्टी असेल, परिचारक समर्थक असेल, आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहोत.
ते सतत भाषणामध्ये सांगतात मी आमदार तुतारीकडून झालेलो आहे, तरीही माझे संबंध सत्ताधाऱ्यांशी आहेत, म्हणजे याचा अर्थ काय समजावा?
अहो, ज्या पवार साहेबांच्या पक्षातून हे आमदार झाले, निवडणूक संपून अजून 3 ते 4 महिने पण उलटले नाही तोपर्यंत हे आमदार असं वक्तव्य करत आहेत, म्हणजे यांना कसली पक्षनिष्ठा आणि कसलं काय हेच मला यातून प्रश्न पडलेला आहे.